प्रकाशराव जमदाडे फौंडेशनच्या वतीने एक जुलै रोजी शेतकऱ्यांचा सन्मान सोहळा. अध्यक्ष अभय जमदाडे, सचिव विजय रुपनूर यांची माहिती. जत तालुक्याचे संवेदनशील मनाचे नेते तथा जिल्हा बँकेचे संचालक प्रकाशराव जमदाडे यांच्या मार्गदर्शनाखाली जतच्या सामाजिक, सांस्कृतिक, क्रीडा, शिक्षण, शेती क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या प्रकाशराव जमदाडे युथ फाउंडेशनच्या वतीने एक जुलै या कृषी दिनाचे औचित्य साधून तालुक्यातील आदर्श शेतकरी आणि कृषी मित्रांचा पुरस्कार सोहळा आयोजित केला असल्याची माहिती फाउंडेशनचे अध्यक्ष अभय जमदाडे व सचिन रुपनूर यांनी पत्रकार बैठकीत दिली. जमदाडे व रुपनूर म्हणाले की तालुक्याचे नेते प्रकाशराव जमदाडे यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या युथ फाउंडेशनच्या वतीने दरवर्षी विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. जतच्या विकासात आणि जडणघडणीमध्ये हे फाउंडेशन एक सामाजिक बांधिलकी म्हणून कार्यरत आहे. तालुक्यात विविध क्षेत्रात काम करणाऱ्या भूमिपुत्रांचा गौरव करण्याची एक वेगळी परंपरा आम्ही जपली आहे. त्या अनुषंगाने शिक्षक, अभियंते, महिला दिन, शेतकरी, व्यापारी, डॉक्टर यासह विविध क्षेत्रात काम करणाऱ्यांचा गौरव करून त्यांना प्रोत्साहन देण्याची भूमिका फाउंडेशनने नेहमीच घेतलेली आहे. शिवाय तालुक्यात कुठेही नैसर्गिक आपत्ती किंवा अन्य काही घटना घडल्यास फाउंडेशनच्या वतीने मदत देण्यात येत आहे. नेते प्रकाशराव जमदाडे हे गेली पंचवीस वर्षे जत तालुक्याच्या सुखदुःखात नेहमीच पुढाकार घेऊन काम करत आहेत. समाजाला नवी दिशा देणे, तालुक्याच्या विकास वाटा बळकट करणे, चांगले विचार, प्रामाणिकपणा जोपासणे आणि दुष्काळी मातीची तळमळीने सेवा करणे या हेतूने हे कार्यरत आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे फाउंडेशन विविध उपक्रम राबवत आहे. एक जुलै दोन हजार चोवीस रोजी कृषी दिनाचे औचित्य साधून यंदा तालुक्यात दुष्काळाशी दोन हात करून फोंड्या माळावर हिरवाईचे विविध प्रयोग साकारणारे आदर्श शेतकऱ्यांचा गौरव करण्यात येत आहे. तसेच शेतकऱ्यांना नेहमीच साथ देणारे कृषी दुकानदार यांचाही कृषी मित्र पुरस्काराने गौरव करण्यात येणार आहे. तालुक्यातील तीस शेतकरी आणि दहा कृषी दुकानदार यांचा सन्मान सोहळा जत येथील Raj multipurpose hall, Bilur road, Dhaneshwari colony येथे सायंकाळी चार वाजता आयोजित केला आहे. या पुरस्काराचे वितरण कृषी विभागाचे कोल्हापूर विभागीय सहसंचालक बसवराज बिराजदार यांच्या हस्ते होणार आहे. तर सोहळ्यासाठी प्रभारी उपविभागीय कृषी अधिकारी दीपाली जाधव, तालुका कृषी अधिकारी प्रदीप कदम, कृषी अधिकारी व्ही आर जगताप, फर्टिलायझरचे अध्यक्ष राजेंद्र कन्नुरे, नॅशनल ॲग्रोचे नबीलाल मुजावर आदी उपस्थित राहणार आहेत. या सोहळ्यासाठी मोठ्या संख्येने शेतकरी बांधवांनी उपस्थित राहावे असे आवाहन अभय जमदाडे, विजय रुपनूर, औदुंबर पोद्दार यांनी केले आहे. Bureau report, M J T V news, Jat.
हरित क्रांतीचे प्रणेते कैलासवासी वसंतराव नाईक यांच्या जन्मदिनाचं औचित्य साधून महाराष्ट्रभर एक जुलै हा कृषी दिन म्हणून साजरा केला जातो. वेगवेगळ्या पिकांच्यामध्ये चांगलं उत्पादन काढून उच्च प्रतीचा बेदाणा असू दे, चांगल्या पद्धतीची द्राक्षे असू देत, भाजीपाला उत्पादन असू दे, या सगळ्यांचा उद्या सन्मान आम्ही करतोय. या सन्मानासाठी त्यांना प्रकाशराव जमदाडे फाउंडेशनच्या वतीनं सन्मान चिन्ह, सन्मानपत्र, शाल आणि एक वृक्ष, की आज वृक्ष लागवडीची खूप मोठी गरज आहे, त्यामुळे एक वृक्ष देऊन आम्ही त्यांचा सन्मान करणार आहोत. जत तालुका हा दुष्काळी तालुका आहे, परंतु इथल्या शेतकऱ्याच्या मनगटामध्ये खूप ताकद आहे. या जगाचा पोशिंदा असणाऱ्या शेतकरी राजाचा सन्मान करणं आणि त्याचबरोबर या शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीचं बियाणं, खतं, औषधं देणं आणि त्यांना मदत करणं म्हणून चांगल्या औषध दुकानदारांचा कृषी मित्र म्हणून सत्कार सन्मान करण्याचा कार्यक्रम प्रकाशराव जमदाडे फौंडेशनच्या माध्यमातून उद्या चार वाजता कोल्हापूर कृषी विभागाचे सहसंचालक आदरणीय बिराजदार बसवराज बिराजदार साहेब आणि तालुक्यातील कृषी अधिकारी या सर्वांच्या समवेत हा सन्मान सोहळा राज मल्टीपर्पज कार्यालय इथं संपन्न होतोय. याला तालुक्यातील सन्मान शेतकऱ्यांनी आणि बहुसंख्य शेतकऱ्यांनी उपस्थित राहावं अशा प्रकारची आग्रहाची विनंती आहे.